माणुसकी शिकवणारं गाव म्हणजे मित्रहो मस्साजोग. मित्रहो, एकीचं बळ काय असतं हा संदेश देणाऱ्या बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाबद्दल मित्रहो आज बोलूया आणि बोलायलाच पाहिजे. मित्रहो, मी रिनेश रंजन. आज मस्साजोगबद्दल महत्त्वाचं बोलण्याआधी नेहमीप्रमाणे एक तुम्हाला नम्र विनंती. मित्रहो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र अवश्य करा आणि मित्रहो, आजचा हा नवीन भाग, नवीन व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत मित्रहो पोहोचवा, जास्तीत जास्त शेअर करा. मित्रहो, सरपंच संतोष_देशमुख_हत्या प्रकरणामुळे बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगची माणुसकी मित्रहो महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचली आहे. मित्रहो, मी या गावासाठी माणुसकी हा शब्द का वापरला आहे हे प्रथम आपण समजून घेऊया. मित्रहो, सरपंच संतोष_देशमुख हे या गावी सलग तिसऱ्यांदा सरपंच म्हणून निवडून आले होते. मित्रहो, अलीकडे प्रामाणिक माणसं राजकारणात चालत नाही किंवा ते येत नाही अशा प्रकारची हवा शहरापासून तर गावापर्यंत मित्रहो पोहोचली आहे. मित्रहो, आमदार खासदार पातळीच्या नेत्यांचं ग्रामपंचायतच्या निवडणुकांकडे अलीकडे जातीनं लक्ष असतं. निवडणूक जिंकण्यासाठी साम दाम दंड भेदाचा वापर ग्रामीण भागात देखील मित्रहो होत असतो. महाराष्ट्रातील अशी अनेक गावं आहेत जिथे स्वर्गीय संतोष देशमुखांसारखे समाजकारणाच्या मार्गाने राजकारणात येणारे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत मित्र. परंतु अलीकडे राजकारण व्यवस्था अगदी खालच्या स्तराला गेल्याने तरुण पिढी यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करते, हे आपल्याला ठाऊक आहे. मित्र हो, तसंच ग्रामीण भागातील प्रत्येक गावात जुनी विचारशील माणसं निघून गेल्यामुळे त्या माणसांची उणीव नेहमीच भासते अशी जाणीव बहुतांश गावामध्ये अलीकडे बोलली जाते मित्र. कारण जुनी जाणती मंडळी ही कुठल्याही पक्षाची समर्थक असली तरी ग्रामीण भागातील पक्षापक्षातील विरोध हा मित्रहो पूर्वी निवडणुकांपुरताच राहायचा. एरवी 5 वर्षापर्यंत ते एक दुसऱ्याच्या वयानुसार मान मर्यादा ठेवायचे. एखाद्या वादात आपल्या वयापेक्षा मोठा एखादा माणूस जर मध्ये येऊन काही बोलला तर त्याचा मित्र हो मान राखला जायचा. तसंच गावाच्या हितासाठी एखादा महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असेल तर त्या गावातील विरोधी पक्षाच्या मान्यवरांचा देखील पूर्णपणे पाठिंबा असायचा, कारण त्यांना तो मान सन्मान त्या पद्धतीचा मिळायचा आणि ते तसे संस्कार त्यावेळी होते. अर्थात विघ्नसंतोषी विकृत माणसं तेव्हा देखील प्रत्येक गावागावात होतीच, परंतु असे विघ्नसंतोषी जीवजंतू दोन्ही पक्षामध्ये प्रचलित असल्याने त्यांना फारशी किंमत मित्रहो मिळायची नाही.
आणि म्हणूनच गावागावात पूर्वी सलोखा असायचा, प्रेम असायचं, जिव्हाळा असायचा. आणि हे असे संस्कार पूर्वी राजकारणाच्या माध्यमातून मित्र हो गावातूनच दिल्लीपर्यंत पोहोचायचे. देशभरातील सर्व पक्षीय नेत्यांची आपसातील वागणूक माणूसपणाचा परिचय करून देणारी होती मित्र हो पूर्वी. परंतु मित्र हो, अलीकडे हे सर्व संपलं आहे, सर्व संपलं आहे. कारण ग्रामीण भागातील राजकारण देखील अतिशय खालच्या पातळीवर सध्या गेलं आहे मित्र, हे आपल्याला ठाऊक आहे. म्हणून पुन्हा या संस्काराची सायकल गल्लीपासूनच दिल्लीपर्यंत जुन्याच मार्गाने प्रवास करीत आहे, हे लक्षात घ्या. अर्थात संस्काराची आवक जावक ही दोन्ही दिशेनं घिरट्या घालत असते. म्हणूनच मस्साजोग सारखी गावं आता मित्र हो अपवाद राहिली आहे, अपवाद. म्हणून त्या गावाला माणुसकीचं नाव आणि त्या गावाला माणुसकीची उपमा मित्र हो मला द्यावी वाटत आहे. पुन्हा नीट समजून घ्यायचे झाल्यास मित्र हो, स्वर्गीय संतोष देशमुख सारख्या समाजसेवी वृत्तीच्या तरुणाला वारंवार सरपंच पदावर ठेवण्यासाठी गावाने एकमताने प्रयत्न करावा ही बाब सुद्धा त्या गावाचं माणूसपण दाखवणारी आहे, हे लक्षात घ्या. मित्र, प्रत्येक गावाप्रमाणे मस्साजोगमध्ये देखील प्रतिस्पर्धी पक्ष असतीलच, परंतु अशा प्रकारचं कुठलंच प्रदर्शन त्या गावाचं गेल्या महिनाभरात पुढे आलं नाही. मित्र, हत्येच्या दिवसापासूनच प्रसार माध्यमांनी मस्साजोग या गावाला आपला मुक्काम ठोकला आहे, आपल्याला माहिती आहे. आणि दररोज महाराष्ट्रभर या प्रकरणाची खडानखडा माहिती प्रसार माध्यमे देत आहेत. परंतु त्या गावाची एकता कुठेही खंडित झाल्याचं आजवर दिसलं नाही मित्र. आणि सरकार आणि प्रशासनावर समस्त मस्साजोग गावाने दररोज बारीक नजर ठेवल्यामुळेच या प्रकरणात आज न्यायाच्या दिशेनं वाटचाल सुरू आहे मित्र, हे तेवढंच खरं आहे. देशमुख कुटुंबाच्या पाठीशी संपूर्ण गाव मोठ्या ताकदीनं उभं आहे. या एकतेचा प्रभाव सरकारवर, प्रशासनावर आणि इतर आंदोलनकर्त्यांवर देखील झाला मित्र. आणि म्हणूनच आजवर झालेल्या आंदोलनाला यश मिळालं आहे. ही जमेची बाजू आहे मित्र. आणि दुसरी महत्वाची गोष्ट मित्र हो ही आहे की अलीकडे महाराष्ट्राव्यतिरिक्त देशात इतर ठिकाणी परिस्थिती फार वेगळी आहे, लक्षात घ्या. देशात हल्ली अनेक ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टींसाठी होणारी आंदोलनं सत्ताधाऱ्यांच्या आदेशाने पोलीस प्रशासन हाणून पाडत आहे. हे तुम्ही बातम्या पूर्वीच्या बघा मित्र हो. हे आपण अनेक दिवसांपासून आपल्या सबंध देशभर बघतो आहोत, परंतु अशा प्रकारचं चित्र यावेळी आपल्याला या देशमुख प्रकरणाच्या वेळी मात्र महाराष्ट्रात दिसलं नाही, हे याची नोंद घ्या मित्र हो तुम्ही. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्रजींची प्रतिमा आणि प्रतिष्ठा महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभण्यासारखीच आम्हाला दिसली आणि राहिली आहे मित्र हो, असं आपण मोठ्या मनाने म्हणायला हरकत नाही. मित्र हो, जे दिसतं त्याचं सकारात्मक रीतीनं कौतुक करायलाच पाहिजे, पक्ष कुठलाही असो. अर्थात मस्साजोग गावाच्या माणुसकीचं आणि एकतेचं प्रदर्शन देखील या ठिकाणी महत्त्वाचं ठरतं. फक्त एवढं मात्र निश्चित आहे की या गावासोबतच महाराष्ट्रातील या निमित्ताने अनेक गावांचं फार मोठं नुकसान झालं आहे मित्र. नुकसान हे झालं आहे की स्वर्गीय संतोष देशमुख सारख्या सरळ आणि प्रामाणिक स्वभावाच्या तरुणाला आपला जीव देऊन माणुसकीची किंमत चुकवावी लागली. मित्र, हा संदेश इतर गावातील कर्तृत्ववान पिढीसाठी चांगला संदेश नाही. म्हणूनच या सर्व आरोपींना योग्य ती शिक्षा झालीच पाहिजे. आणि आणखी महत्त्वाची बाब ही आहे की वाल्मिककराड सारख्या कार्यकर्त्यांना, ही गोष्ट ध्यानात ठेवा मित्र, वाल्मिककराड सारख्या कार्यकर्त्यांना राजकारणी मंडळींनी आपल्या स्वार्थासाठी पोसू नये. आज प्रत्येक नेता घाबरला आहे मित्र हो. ज्यांचा ज्यांचा फोटो वाल्मिककराड सोबत आहे ते सगळे नेते घाबरले आहेत. म्हणूनच कार्यकर्त्यांची संख्या वाढवताना आपण त्याच्या दुर्गुणांची ओळख ठेवूनच पक्षात प्रवेश द्यायला हवा. वाल्मिक कराडच्या या पराक्रमाची अप्रत्यक्ष शिक्षा मित्र हो धनंजय मुंडे साहेबांना देखील झाली आहे, हे लक्षात घ्या. पुढची कित्येक वर्ष हा काळा डाग पुसून काढण्याची क्षमता कोणत्याच वॉशिंग पावडरमध्ये नाही. हा, शेवटी मस्साजोगच्या एकतेच्या निमित्ताने हे सर्वच पक्षाच्या नेत्यांनी समजून घ्यायला पाहिजे मित्र हो, की जनतेची ताकद ही फार मोठी ताकद असते. शेवटी देशातला अंतिम न्याय हा जनता दरबारच ठरवतो. केवळ पैशाच्या बळावर राजकारण चालत नाही. जनता दरबार हा सर्वात मोठा दरबार आहे. हे केंद्रात सत्ता भोगणाऱ्यांनी सुद्धा ध्यानात ठेवायला हवं. स्वर्गीय संतोष देशमुख कुटुंबियांना न्याय मिळणे म्हणजेच मस्साजोग गावाला न्याय मिळणे होय मित्र हो. शेवटी मस्साजोगची एकता, अखंडता अशीच अबाधित राहो आणि हा सकारात्मक संदेश महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावागावात पोहोचो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया मित्र हो. आणि मस्साजोगच्या एकतेला मानाचा मुजरा करूया.
आज या विषयात एवढंच मित्र हो. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान. Thank you so much. Bye bye..